राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते धुळे जिल्हा रुग्णालयातल्या सुसज्ज अशा कॅथ लॅबचे उद्घाटन करण्यात आले आहे. या कॅथ लॅबचे उद्घाटन झाल्यानंतर आरोग्यमंत्र्यांनी संपूर्ण लॅबची पाहणी करत कौतुक केलं आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या उपचारासाठी लॅब खुली करण्यात आली असल्याची माहिती आरोग्यमंत्र्यांनी दिली आहे. सुमारे एकोणीस कोटी रुपयांच्या निधीतून सहा हजार स्क्वेअर फुटातील या कॅथ लॅबचं उद्घाटन करण्यात आलं आहे. या लॅबच्या माध्यमातून सर्वसामान्य हृदयाशी संबंधित आजारावरील रुग्णांना या लॅबच्या माध्यमातून उपचार होणार आहे. त्यामुळे राज्याच्या आरोग्य मंत्रालयाच्या माध्यमातून निर्मिती करण्यात आलेल्या या लॅबचा सर्वसामान्य नागरिकांना फायदा होणार आहे.
धुळे जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांच्यासाठी कॅथलॅबच्या आज एका अत्यंत महत्त्वपूर्ण अशा आरोग्य विभागाच्या सेवेचं लोकार्पण आम्ही करतोय. या सगळ्या सेवेचा उपयोग सर्व नागरिकांच्यासाठी, विशेषतः ज्यांची आर्थिक इमर्जन्सीला ज्या सगळ्या लोकांना खाजगी डॉक्टरांकडे जावं लागतं आणि आर्थिक त्रास होतोय, या सगळ्या गोष्टींपासून रिलीफ मिळण्यासाठी आजची सेवा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आरोग्य विभागाच्या वतीनं जी काही एकूण सगळी कामं केली जातात त्यातले एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची सुविधा आपण धुळ्यातून सुरू करतोय. विशेषतः एकूण ज्या महाराष्ट्रात आपण कॅथलॅब मंजूर केले त्यातली पहिली कॅथलॅब आपण लोकार्पण करतोय. अशा पद्धतीनं अत्याधुनिक अशी एक कॅथलॅब की ज्याचा उपयोग सर्वसामान्य नागरिकांना नागरिकांना इमर्जन्सीमध्ये होणार आहे, या सगळ्या गोष्टींसाठी निश्चितपणानं आरोग्य विभागाच्या सगळ्या यंत्रणेचे मी अभिनंदन करतो.
यावेळी राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार मंजुळा गावित, आमदार राम भदाणे, शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज मोरे, सतीश महाले, डॉक्टर तुळशीराम गावित, जिल्हा रुग्णालयाचे शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, डॉक्टर महेश बडांगे, डॉक्टर अश्विनी भामरे, डॉक्टर अभय शिनकर आदी परिचारिका प्रतिभा घोडके यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळ्यात गुजरातच्या ठेकेदाराने मल निस्तारण योजनेच्या कामासाठी धुळ्यात विविध भागात खड्डे खोदले आहे. मात्र खोदलेले खड्डे व्यवस्थित न बुजल्याने संतप्त झालेल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी नेहरू चौकात मजिप्रा गुजरातचा ठेकेदार व मनपा प्रशासनाच्या अनागोंदी कारभाराविरोधात प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढत निषेध नोंदवला आहे. शहराला खड्डेमुक्त न केल्यास आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. या अनोख्या आंदोलनाने धुळे शहराचे लक्ष वेधून घेतले होते. वाडी भोकर रोडवरील उत्तरमुखी मारुती मंदिरापासून ते एकविरा देवी गेटपर्यंत मलनिस्सारण योजनेमुळे मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झालं आहे. त्यामुळे नागरिकांना खड्ड्यातूनच मार्गक्रमण करावं लागत आहे. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या भागात कॉलेज, हॉस्पिटल, बाजारपेठ असल्याने अनेक नागरिकांचे या खड्ड्यातूनच प्रवास होत आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, गुजरातचा ठेकेदार व मनपा प्रशासनाला वारंवार तक्रारी करूनही खड्डे न बुजल्याने संतप्त झालेल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी संबंधित यंत्रणेची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढत निषेध नोंदवला आहे. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्त्या प्रभा परदेशी, ॲडव्होकेट प्रवीण कुमार परदेशी, किशोर चौधरी, बलराम परदेशी, दुर्गेश गोपाळ, शुभम परदेशी, प्रकाश कोळकर, पद्मा जाधव, यश सैंदाने यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवाजी रामदास परदेशी. आज आम्ही जे आंदोलन केलेलं आहे, मागील तीन वर्षापासून वाडी भोकर रोड आणि वडेल रोडची समस्या आम्ही सतत जीवन प्राधिकरण धुळे महानगरपालिकेकडे मांडत आहे, तरी पण त्यांचा निर्लज्जपणा इतका आहे की आमचं दुर्भाग्य बघा, बाप्पाचं आगमन या खड्ड्यांमधून झालेलं आहे. इतका दु दुर्दैवी प्रकार झालेला आहे ना, बाप्पांचं आगमन पण झालं, विसर्जन पण खड्ड्यात झालं. आणि दुर्भा या रोडातून सर्वात जास्त कॉलेजेस आणि हॉस्पिटल आहे. दिवस रात्र इथे कमीत कमी दिवसातून पंचवीस ते पन्नास ॲम्ब्युलन्स जातात आणि अनेक लोकांचे जीव या रस्त्यावर गेलेले आहेत. दोन एम एन पटेलने जो प्र टेंडर घेतलेला आहे मल निस्तारांचा, त्याच्यात दोन लोक गोरगरीब मजुरांचा मृत्यू झालेला आहे, तरी यांना लाजा वाटला नाही. आणि आम्हाला स मागे अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी जीवन प्राधिकरणने सत्तावीस पाचचं आम्ही पोकलँडवर चढून आंदोलन केलं होतं, त्याच्यामुळे त्यांनी तेवढा उत्तरमुखीचा भाग बांधला. वास्तविक त्यांनी आम्हाला लिखितमध्ये सांगितलं होतं की हा रोड आम्ही करून देऊ. फोनवर पण त्यांचं माझं बोलणं झालं होतं. वारंवार आंदोलन करून आम्हाला नाईलाजास्तव आज त्यांची तिरडी काढावी लागली. पैशाअभावी एकाच तिरडीमध्ये तीन लोकांना आम्हाला दफन करावं लागलं, अग्निडाग द्यावा लागला त्यांना रॉकेल टाकून, की कमीत कमी जनाची मनाची त्यांना काहीतरी वाटेल. आणि आमच्या या रोडाचं आठ दिवसात त्यांनी व्यवस्थित आम्हाला कॉन कॉन्क्रीट रोड करून नाही दिला संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांनी, तर या तिरड्या त्यांच्या दारातच मी प्रत्येक तिघी लोकांच्या दारावर काढेल, ही त्यांनी दक्षता घ्यावी. आणि सर्व जे पण जबाबदार असेल ते सर्व धुळे महानगरपालिका जीवन प्राधिकार संबंधित कर्मचारी अधिकारी जबाबदार राहतील याची नोंद घ्यावी.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भगवा फडकावण्यासाठी काम करा, लागेल ती मदत द्यायला तयार आहे, असे वक्तव्य आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी धुळ्यातल्या शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात केलं आहे. देशासह राज्यात महायुती आहे. घरात जसं भांड्याला भांडं लागतं तसं पक्षात देखील चालू असतं, म्हणून महायुतीच्या माध्यमातून काम करा. युती झाली तर ठीक, अन्यथा भगवा फडकवण्यासाठी सज्ज राहा, असं देखील आरोग्यमंत्र्यांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं आहे. यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जोमाने काम करा, यश नक्कीच मिळेल, असं म्हणत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना सखोल असं मार्गदर्शन केलं आहे.
सुद्धा आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना बनवण्यासाठी आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं जे कार्यकर्ते शिवसेनेचे पदाधिकारी म्हणून काम करतात, लोकांमध्ये काम करतात, अशा सगळ्यांना संधी देण्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने त्याचा उपयोग होणार आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की एका बाजूला जी चांगले कार्यकर्ते त्यांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं संधी देणं, पदाधिकारी म्हणून राजकारणात अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांना बरोबर घेऊन जाणं आणि त्याचबरोबर शिवसेनेच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी शिवसेनेचा भगवा अतिशय ताकदीनं, शक्तीनं, डौलानं सुद्धा या धुळे जिल्ह्यावरती फडकवण्यासाठी आपण सगळेजण काम करूया अशा पद्धतीची विनंती करतो. या सगळ्या गोष्टींमध्ये जिथं जिथं लागेल तिथं सहकार्य, जिथं जिथं लागेल त्या सगळ्या आपल्या सगळ्यांच्या सूचना आणि मार्गदर्शन निश्चितपणाने घेऊन आम्ही सगळेजण सुद्धा तेवढ्याच तत्परतेने काम करू एवढी खात्री आपणा सर्वांना देतो. मगाशी सुद्धा सन्माननीय हिलाल अण्णा माळींनी सुद्धा सांगितलं की इथं कॅथलॅबच्या विषयाचं उद्घाटन आपण करतोय. आरोग्य विभागाच्या वतीनं आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना आपण तर कल्पना आहे आपल्या सगळ्यांना शिवसेनेची ओळखच आरोग्याशी निगडीत आहे. रक्तदानाची सगळीच्या सगळी सेवा कोणी चालू केली असेल तर ती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या आदेशानं अँब्युलन्स असेल, रक्तदान असेल आणि सगळ्या आरोग्याच्या सेवा, त्यासाठी शिवसेना ही समाजामध्ये आणि समाजासाठी आहे अशा पद्धतीचं चित्र स्वर्गीय हिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आपल्या सगळ्यांच्या समोर जे ठेवलं ते अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आता एकनाथजी शिंदे साहेबांनी सुद्धा तेवढ्याच ताकदीनं आणि शक्तीनं पुढे घेऊन जातात. साहजिकच ते ज्याच्या ज्यावेळी माझ्यावर त्यांनी आरोग्यमंत्री पदाची जबाबदारी दिली त्याच वेळा त्यांनी सांगितलंय की कुठल्याही परिस्थितीमध्ये सामान्य माणसाला, सर्वसामान्य माणसाला या सगळ्या आरोग्याच्या सेवांचा जर उपयोग झाला तरच खऱ्या अर्थानं आपल्याकडे असणाऱ्या पदाचा, आपल्याकडे असणाऱ्या संधीचा उपयोग समाजाला होईल आणि तेवढ्याच ताकदीनं आणि शक्तीचं काम करण्यासाठी आदरणीय साहेबांची आपल्याला सूचना आहे. त्यामुळे आपण सांगितलेल्या किंवा लोकांना अपेक्षित असणाऱ्या पीएचसी मधलं काम असेल, इथं असणारा स्टाफ असेल, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून होत असणारी सेवा असेल, या सगळेमध्ये सगळ्यामध्ये दर्जेदार पद्धतीचं काम करण्यासाठी आपण निश्चितपणाने काम करणार आहोत. आणि त्यातलंच एक पाऊल म्हणून आज सुद्धा कॅथलॅबचं उद्घाटन आपण करतोय. कॅथलॅबच्या उद्घाटनावर पुरता आपण थांबणार नाही, तर ते व्यवस्थितरित्या चालू झालं पाहिजे. पुढे सुद्धा या सगळ्यांबरोबर आरोग्य विभागाच्या सगळ्या यंत्रणा अत्यंत सक्षमपणानं लोकांच्यासाठी उपयोगाला असल्या पाहिजे. काही अनेक टीकांना त्यांना सामोरं जावं लागतंय, त्याला कारण सुद्धा तशीच आहे. जोपर्यंत मॉनिटरिंग स्ट्रॉंग होत नाही, तोपर्यंत हे सगळं असंच चालणार आहे. शिवसेनेचा शिवसैनिक ज्या वेळेला प्रत्येक गोष्टीमध्ये ज्या वेळेला एखाद्या गोष्टीसाठी विचारलं जातो त्यावेळेला आपोआप काम सुरळीत लागतंय. माझी आपल्या सगळ्यांना सुद्धा विनंती आहे, जिथं जिथं चुकत असेल त्या सगळ्या चुकत असणाऱ्या लोकांना सुद्धा त्या त्यावेळेला प्रकाश आबिटकर आमचा आरोग्यमंत्री आहे, शिवसेनेचा आरोग्यमंत्री आहे, त्याला आम्ही फोन लावताना सांगा आणि आपल्याला जे अपेक्षित आहे ते सगळं काम करून घेण्यासाठी आपण सगळ्यांनी तत्परतेनं काम करूया अशा पद्धतीची विनंती सुद्धा करतो. खरं तर अजून एक साखरीचा प्रवे-, प्रवेशाचा कार्यक्रम आहे आणि त्यानंतर परत कॅथलॅबचं उद्घाटन आहे. या स-, या सगळ्या कार्यक्रमांना सुद्धा आपल्याला पुढे जायचं आहे. परंतु माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, आजच्या बैठकीच्या निमित्तानं महिला आघाडी सुद्धा खूप सक्षमपणानं काम करते. महिला आघाडीचं काम चांगलं आहे आणि उद्या सुद्धा या सगळ्या लाडक्या बहिणींच्या जोरावरतीच आम्हाला या धुळे जिल्ह्यातलं राजकारण सुद्धा शिवसेनेच्या विचाराचं करायचं आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांचं सुद्धा संघटन वाढणं गरजेचं आहे. सगळ्या राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या योजना, या सगळ्या योजनांच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण सगळ्या लोकांपर्यंत पोहोचणं. बऱ्याच वेळा असं होत असते की आम्ही खूप मोठे असतो, परंतु मी किती मोठा आहे याच्यापेक्षा सुद्धा मी लोकांच्यात किती आहे, मी समाजाबरोबर किती चांगल्या पद्धतीने वागतो याला खूप महत्व आहे. बऱ्याच वेळा आम्हा सगळ्यांचा घोळ असा होतोय, आता मी मंत्री झालो म्हणजे माझ्यापेक्षा शहाणा कोण नाही, असं काहीच नाही. मंत्रिपदाची झूल बाजूला ठेवा, माणसांच्या मध्ये मिसळा, माणसांच्यातले व्हा, बघता बघता माणसंच आपल्याला पुढे घेऊन जातील आणि जर तसं नाही केलं तर माणसंच आपल्याला तिथे ठेवतील आणि आपण पुढे जातील. या सगळ्या गोष्टींची भान ठेवून काम करण्यासाठीच आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आमच्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्यांना जबाबदारी दिली की आपण सगळ्यांनी फिरलं पाहिजे, महाराष्ट्रात फिरलं पाहिजे, प्रत्येक शिवसैनिकाला त्याच्या सच्या त्या कामासाठी तेवढी ता-, ताकदीनं शक्तीनं मदत केली पाहिजे, अशा पद्धतीच्या सूचना त्यांचा निरोप घेऊन मी तुमच्यापर्यंत आलोय. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आपल्या सगळ्यांनी उद्याच्या होणाऱ्या सगळ्या निवडणुकांसाठी, उद्याच्या होणाऱ्या शिवसेनेच्या संघटन मजबूत करण्याच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन करून आपण सगळेजण कामाला लागूया आणि उद्याच्या सगळ्या निवडणुका यशस्वी करण्यासाठी आणि शिवसेनेचा भगवा धुळे जिल्ह्यावरती अधिक डौलानं फडकवण्यासाठी आपण सगळेजण काम करूया अशा पद्धतीची विनंती करतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझं
याप्रसंगी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, साक्रीचे आमदार मंजुळा गावित, जिल्हा प्रमुख मनोज मोरे, सतीश महाले, डॉक्टर तुळशीराम गावित, महिला नेत्या सरिता कोल्हे, महानगर प्रमुख संजय वाल्हे, युवा सेनेचे महानगर प्रमुख योगेश मराठे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
रानू सुनील पा तडवी वय पंचवीस, वेहगी बारीपाडा येथील महिलेला प्रसव वेदना तीन साडेतीन वाजेच्या आसपास सुरू झाली. सदर महिलेस दवाखान्यात नेण्यासाठी वेगळी बारीपाडा येथील ग्रामस्थांनी बांबू झोळीच्या साहाय्याने सदर महिलेस सात किलोमीटर पायपीट करत व अनेक संकट पार करत देवनदीतून पायपीट करत बांबू झोळीच्या मदतीने सदर महिलेस एकशे दोन ॲम्ब्युलन्सच्या माध्यमाने प्राथमिक आरोग्य केंद्र पिंपळखुटा येथे दाखल करण्यात आले. तेथे सदर महिलेवर उपचार सुरू करण्यात आले आहे. दुसरी घटना वेहगीचा आमराई पाडा या पाड्यातील महिला शिवलीबाई खिमजी वसावे वय पंचेचाळीस या महिलेला त्यांच्या शेतात काम करत असताना सर्पदंश झाला होता. गावात मोबाईल रेंज नसल्याने एकशे आठ ॲम्ब्युलन्सला कॉल केला असता ॲम्ब्युलन्स आले नाही. त्यातच रस्ता देखील नसल्याने सदर महिलेस बांबू झोळीच्या साहाय्याने चार किलोमीटर लोकांच्या मदतीने आमराईपाडा येथून मध्ये येणाऱ्या देवनदीतून प्रवास करून गोंडामाल येथे वेहगीच्या बायपास रस्त्यापर्यंत आणून तेथून खा तेथून खाजगी भाड्याच्या वाहनाने सदर महिलेस प्राथमिक आरोग्य केंद्र पिंपळखुटा येथे दाखल करण्यात आले. परंतु सदर महिलेस पुढील उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात मोलगी येथे रेफर करण्यात आले असून उपचार सुरू आहे. वेहगी गावाला पूल व रस्ता व्हावा याकरिता वारंवार वेहगी ग्रामस्थांच्या वतीने निवेदन व तक्रारी करूनही अक्कलकुवा तहसील कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन केले असता उलट ग्रामस्थांवर गुन्हे नोंद करण्यात आले होते. वेहगी ग्रामस्थांकडून जन आंदोलन करण्यात आले तरी देखील संबंधित विभागाकडून केवळ आश्वासनेच देण्यात आली आहे. वेहगी गावांच्या नागरिकांकडून संतप्त प्रतिक्रिया दिल्या जात आहे. त्यात दिलीप पाडवी, जलपत पाडवी, सीपा तडवी, अनिल तडवी, सुनील वळवी, गीताबाई पाडवी, सुकुमा तडवी, ममिता तडवी तसेच प्रीतीलता तडवी. प्रतिनिधी सुलतान पावरा, Maza Maharashtra News, धडगाव. आग्रा रोडवरच भाजीपाला विक्रीला परवानगी द्या या मागणीकरिता समस्त लोडगाडी धारक किरकोळ भाजीपाला विक्रेत्यांनी गेल्या दोन दिवसांपासून शहरातल्या क्युमाइन क्लब परिसरात उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यांच्या या मागणीवर तात्काळ तोडगा काढा अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन एम I एमच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. यावेळी एम I एमचे ज्येष्ठ नेते सय्यद साबीर, सय्यद बेग, रोशन मंसुरी, युसुफ मुल्ला, शाहरुख पठाण यांच्यासह एम I एमचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शहर ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमच्या वतीने आम्ही येथे जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो आहे की जे लोक किरकोळ विक्रेते, ज्यांचा हातावर पोट चालतं, ते किरकोळ व्यापारी आग्रा रोडवर दुकानं लावून आपला उदरनिर्वाह चालवता, आपलं पोट भरतात, अशा लोकांना तिथून हाकलून लावायचा प्रयत्न प्रशासनाकडून सुरू आहे. तर आज एम I am party आमचे जे मुख्य नेते असदुद्दीन ओवैसी साहेब आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ज इम्तियाज जलील साहेब, नासिर सिद्दीकी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही धुळ्यातील आमचे एम I एमचे जबाबदार प्रतिनिधी युसुफ मुल्ला साहेब आणि त्याच्यानंतर रोशन हाजी साहेब, निसार पठाण साहेब, सईद बेग, साजिद साईद साहेब, आमिर पठाण, सर्व आजी माजी नगरसेवक पदाधिकारी येथे मोठ्या संख्येने व्या- व्यापाऱ्यांची बाजू मांडण्यासाठी व त्यांना न्याय हक्क मिळावा यासाठी निवेदन देण्यासाठी आलो आहे. हे लोक आपलं उदरनिर्वाह आपल्या हातावर पोटावर हातावर पोट भरतात, पण यांना तिथून हाकलून लावायचा प्रयत्न आहे. हे दोन दिवसापासून उपोषणाला बसले, यांची उपोषणाची दखल घेतली जात नाही. नगरपालिका म्हणते की हा भाग जो आहे तो पी डब्ल्यू डी कडे जातो, पी डब्ल्यू डी वाला म्हणतो नगरपालिका वसुली करते आणि दोघांचं असं म्हणणं आहे की पोलीस प्रशासन याच्यावर कारवाई करते. तर नेमकं दोन दिवसापासून हे उपोषणाला बसले, त्यांची तब्येत खालावते, तरी जिल्हाधिकारी यांनी याच्यावर समन्वयाने तोडगा काढावा आणि या किरकोळ व्यापाऱ्यांना न्याय द्यावा अशी आम्ही मागणी करीत आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. सध्या महाराष्ट्र राज्यात व जळगाव जिल्हा प्रशासनाच्या पुढा पुढाकाराने नागरिकांना थेट दिलासा देण्यासाठी राजस्व अभियान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत राबवण्यात येणार असल्याचे भडगाव तहसीलदार शीतल सोलाट यांनी या अभियानाची माहिती व या अभियानामुळे नागरिकांना मिळणारे फायदे तसेच महसूल विभागाशी संबंधित कामे या संदर्भात भडगाव तहसील कार्यालयाच्या पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. नागरिकांना उद्भवणाऱ्या महत्त्वाच्या अडचणी जसे थकबाकी मुक्ती मोहीम, तेरा सप्टेंबर रोजी लोक अदालतीत थकबाकी प्रकरणे निकाली काढण्यात येणार, जिवंत सातबारा मृत व्यक्तींची नावे वगळणे, वारसाची नोंदणी व स्त्रियांचे समसमान हक्क नोंदवणे सर्व प्रकरणे दोन ऑक्टोबरपूर्वी निकाली काढणार असून जिवंत रेशन कार्ड व मृत व अपात्रांचे नाव वगळणे, अपंग, आदिवासी व वंचित घटकांचा समावेश करणे, शेत सुलभ योजना, तुकडेबंदी कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस सर्व प्रकरणांची तपासणी करून सातबारा अद्ययावत करणे, पाणंद रस्त्यांची नोंद, गावातील पायवाटे रस्त्यांची नोंदणी, ग्रामसभेत सामाजिक लेखा परीक्षण, दफनभूमी स्मशानभूमीवरील अतिक्रमण हटवणे, छत्रपती शिवाजी महाराज महासमाधान शिबिर, प्रत्येक तालुक्यात विशेष शिबिरे आयोजित.
शेतकरी आत्महत्या पीडित कुटुंबे, पेन्शन, आर्थिक सहाय्य व शासन योजनांचा लाभ, महाविद्यालयीन शिबिरे, जात उत्पन्न रहिवासी दाखले वितरित, जमीन रूपांतरण सर्व प्रकारे दोन ऑक्टोबर पूर्वी निकाली, सामाजिक आर्थिक सहाय्य योजना, बेघर अनाथ झोपडपट्टीतील व वंचित कुटुंबांना मदत अशा अनेक योजनांचा या राजस्व अभियानात राबवण्यात येणाऱ्या योजनांचा नागरिकांना लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी तहसीलदार शीतल सोलाट, निवासी नायब तहसीलदार सुधीर सोनवणे यांनी केले आहे.
सर्वांना माझा नमस्कार. मी भडगाव तहसीलदार शीतल सोलार. शासनाने सेवा पंधरवडा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये राबवण्याचे नियोजित आहे. त्या अनुषंगाने आपल्याला वरिष्ठ पातळीवरून सूचना देखील प्राप्त झालेल्या आहे. त्यानुसार महसूल विभागाने भडगाव तालुक्यामध्ये नागरिकांना थेट दिलासा देण्यासाठी खालील महत्त्वाची कामं आपण हाती घेणार आहोत, ज्यामध्ये थकबाकी मुक्ती मोहीम, जिवंत सातबारा, जिवंत रेशन कार्ड, महाविद्यालयीन जी मुलं आहेत त्यांना विविध दाखले वाटप, शेतसुलभ योजना, पाणंद रस्ते, छत्रपती शिवाजी महाराज अभियान, शेतकरी आत्महत्या पीडित कुटुंबे यांना देणारे विविध लाभ, जमीन रूपांतरण, त्याचप्रमाणे सामाजिक अर्थसहाय्य योजना अशा विविध योजनांचा अंतर्भाव आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे की कृपया या सर्व प्रक्रियेमध्ये आपण उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे व आपले जे समस्या आहेत त्याचं निराकरण या ठिकाणी केलं जाईल, त्याप्रमाणे आपण आपला सहभाग नोंदवावा. या अनुषंगाने सर्व क्षेत्रीय अधिकारी व कर्मचारी यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत व आम्ही नियोजन व्यवस्थित केलेलं आहे. सर्वांना माझा नमस्कार. भडगाव तालुक्यामध्ये शासनाच्या प्राप्त निर्देशानुसार सतरा ऑक्टोबर ते सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा राबवण्याबाबत निर्देश शासनाकडून प्राप्त झाले होते. त्या अनुषंगाने महसूल विभागाने या पंधरा दिवसांचं नियोजन केलेलं आहे. या पंधरा दिवसांमध्ये प्रशासनाच्या वतीने नागरिकांना थेट दिलासा देण्यासाठी काही महत्त्वाची कामे प्रभावीपणे राबव राबवण्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे, ज्याच्यामध्ये थकबाकी मुक्ती मोहीम, त्याचप्रमाणे जिवंत सातबारा, जिवंत रेशन कार्ड, शेतसुलभ योजना, तुकडेबंदी कायदा, पाणंद रस्त्यांच्या नोंदी, दफनभूमी अतिक्रमण हरवणे हटवणे, छत्रपती शिवाजी महाराज महासमाधान शिबिर, शेतकरी आत्महत्या, महाविद्यालयीन शिबिरे ज्याच्यामध्ये विविध जात, उत्पन्न, रहिवासी दाखले यांचे वाटप, त्याचप्रमाणे जमीन रूपांतरण, सामाजिक अर्थ लाभ डायरेक्टली नागरिकांना देण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही नियोजन केलेले असून सर्व क्षेत्रीय कर्मचारी, अधिकारी जे आहेत त्यांना सूचना देखील निर्गमित केलेल्या आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की या सेवा पंधरवड्यामध्ये आपण जास्तीत जास्त प्रमाणात सहभागी व्हावे व मोठ्या प्रमाणावर या योजनांचा लाभ करून घ्यावा व प्रशासनाला सहकार्य करावे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
या सेवा पंधरवाड्याचा उद्देश नागरिकांच्या दारापर्यंत शासन सेवा पोहोचवणे आणि थेट दिलासा देणे आहे. हे उद्दिष्ट असून यासाठी नागरिकांना सेवांचा लाभ अवश्य घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.